कसा झाला आणि यामागचा आका कोण याचा शोध सध्या सुरू आहे. आणि हा शोध सुरू असताना या स्फोटाप्रकरणी 3 थिअरीज समोर आल्यात. फरीदाबादमध्ये स्फोटकांप्रकरणी 2 डॉक्टर्सना अटक झाल्यानंतर फरीदाबादमधूनच स्फोटकं घेऊन निघालेला डॉक्टर उमर, त्याचं पार्किंगमध्ये गाडीत 3 तास काहीही न करता बसून राहणं आणि मग सुभाषनगर सिग्नलवरचा स्फोट, या 3 प्रमुख मुद्द्यांभोवती या 3 थिअरीज फिरत आहेत. पाहूयात दिल्ली स्फोटाच्या 3 थिअरीज आणि दिल्ली स्फोटाची इनसाइड स्टोरी.
एक स्फोट, तीन थिअरीज. दिल्ली स्फोटाची इनसाइड स्टोरी. 6 डॉक्टर्सची हादरवणारी हिस्ट्री. 10 नोव्हेंबरची संध्याकाळ, नेहमीप्रमाणे गजबजलेली दिल्ली. दर्यागंज मार्केटमध्ये खरेदीसाठी गर्दी. ट्रॅफिक एवढं की गाड्या अक्षरशः एकमेकांना खेटून चालत होत्या. संध्याकाळी 6:50ची वेळ. दिल्लीच्या सुभाषनगरचा सिग्नल लाल होता. सिग्नलला गाड्या थांबल्या. या गाड्यांच्या बाजूला ह्युंडाईची i20 car येऊन थांबली. या गाडीत काय आहे याचा कोणालाही अंदाज नव्हता. सिग्नल हिरवा होण्याची सगळे वाट पाहत होते आणि तेवढ्यात 6:52 मोठा स्फोट झाला. कांठाळ्या बसवणारा आवाज, डोळ्यासमोर धुमसणारी आग, धुराचं साम्राज्य आणि सारं काही छिन्न विछिन्न. काय झालंय हे कळायच्या आतच अवघ्या काही सेकंदात 10 ते 12 जणांनी जीव गमावला. स्फोट गाडीचा झाला की दहशतवादी हल्ला झाला? NIA, forensic team, Delhi police सगळे घटनास्थळी पोहोचले आणि शोध सुरू झाला. स्फोट नेमका कशाचा? आग जसजशी विझली आणि धूर कमी झाला तसतसं हळूहळू चित्र स्पष्ट होत गेलं. दिल्लीत जो स्फोट झाला तो दहशतवादी हल्लाच होता. ज्या 10 नोव्हेंबरला संध्याकाळी 6:52 हल्ला झाला त्याच दिवशी सकाळी फरीदाबादमध्ये तब्बल 2900 किलो स्फोटकं पकडण्यात आली. साहजिकच दिल्ली आणि फरीदाबादचे धागेदोरे जोडले गेले. फरीदाबादमध्ये स्फोटकं पकडली जाताच उमरकडे जेवढी स्फोटकं होती ती गाडीत घेऊन उमर फरीदाबादहून दिल्लीत पोहोचला असा अंदाज आहे. अजूनही दिल्ली स्फोटाच्या कड्या जोडण्याचं आणि दहशतवाद्यांचं नेटवर्क शोधण्याचं काम सुरू आहे. त्याचवेळी दिल्ली स्फोटाबद्दल 3 थिअरीज समोर येत आहेत. त्या 3 थिअरीज जाणून घेण्याआधी स्फोटाच्या आधी नेमकं काय घडलं त्याची उजळणी करावी लागेल. दिल्लीत ज्या दिवशी स्फोट झाला त्याच दिवशी डॉक्टर उमर सकाळी 8 वाजता बदरपूर टोलमार्गे दिल्लीत i20 car घेऊन आला. दुपारी 3 वाजता उमर लाल किल्ल्याजवळच्या सुनेरी मशिदीच्या पार्किंगमध्ये गाडी घेऊन गेला. दुपारी 3 ते संध्याकाळी 6 डॉक्टर उमर i20च्या ड्रायव्हिंग सीटवरच बसून होता. त्यानं काही खाल्लं नाही, पाणीही प्यायलं नाही आणि तो गाडीतनं उतरलाही नाही.
संध्याकाळी 6:20च्या सुमारास उमरनं गाडी पार्किंगमधनं काढली, पार्किंगचे पैसे दिले आणि गाडी दर्यागंजच्या दिशेनं नेली. आणि पुढे येत आहेत त्या या दिल्ली स्फोटाच्या 3 थिअरीज. थिअरी नंबर 1, उमरचं टार्गेट लाल किल्ला होता. देशातल्या महत्वाच्या ठिकाणांवर हल्ले घडवून आणून जगभरात प्रसिद्धी मिळवण्याचा जैश ए मोहम्मदचा प्लॅन असतो आणि म्हणूनच लाल किल्ल्याजवळ स्फोट घडवण्याचा जैशचा प्लॅन होता. मात्र पार्किंगमध्ये स्फोट घडवला तर कमी नुकसान झालं असतं. त्यामुळे उमरनं 3 तास गाडीमध्ये बसून वाट पाहिली. संध्याकाळच्या वेळी गर्दी वाढल्यावर उमरनं गाडी पार्किंगमधनं बाहेर काढली आणि लाल किल्ल्याजवळ जिथे गर्दी दिसली तिथे स्फोट घडवला. दिल्ली स्फोटाची थिअरी नंबर 2, डॉक्टर उमरला सीमेपलीकडे बसलेले आका आदेश देत होते. आकाकडनं मिळालेल्या आदेशानंतरच उमरनं पार्किंगमधनं गाडी बाहेर आणली आणि गाडी रस्त्यावर आल्यावर गर्दीच्या ठिकाणी स्फोट घडवला. दिल्ली स्फोटाची थिअरी नंबर 3, दिल्लीतल्या गजबजलेल्या मार्केटमध्ये स्फोट घडवण्याचा उमरचा विचार होता. मात्र दिवसभर पोलिसांच्या कारवाईमुळे किंवा दिल्लीत रस्त्यावरही पोलीस दिसल्यानं उमर घाबरला आणि तो जिथे पोहोचला तिथेच त्यानं घाईघाईत स्फोट घडवला. याच डॉक्टर उमरनं जानेवारी महिन्यात लाल किल्ल्याची रेकी केली होती. त्यामुळे उमरचं टार्गेट लाल किल्ला होतं का? उमरला आणखी वेगळ्या ठिकाणी स्फोट घडवायचा होता का? या प्रश्नांची उत्तरं तपास यंत्रणा शोधतात. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.